डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे धडाकेबाज पुनरागमन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 5 डिसेंबर 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. पुन्हा एकदा मी पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणणारे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धडाकेबाज पुनरागमन केलं आणि ते तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. याच घटनेवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे धडाकेबाज पुनरागमन. मी पुन्हा येईन म्हणणारे, मी पुन्हा येईन म्हणणारे जास्तच आक्रमक होऊन आले आहेत. मी पुन्हा येईन म्हणणारे जास्तच आक्रमक होऊन आले आहेत. साधे सुधे नाही तर स्पष्ट बहुमत घेऊन आले आहेत. साधे सुधे नाही तर स्पष्ट बहुमत घेऊन आले आहेत. स्पष्ट बहुमत घेऊन आले आहेत. पुन्हा एकदा पहिलं कडवं, मी पुन्हा येईन म्हणणारे जास्तच आक्रमक होऊन आले आहेत. मी पुन्हा येईन म्हणणारे जास्तच आक्रमक होऊन आले आहेत. साधे सुधे नाहीत तर स्पष्ट बहुमत घेऊन आले आहेत. साधे सुधे नाहीत तर स्पष्ट बहुमत घेऊन आले आहेत. स्पष्ट बहुमत घेऊन आले आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, लपून छपून काहीच नाही, लपून छपून काहीच नाही, इरादे तर अगदी साफ आहेत. लपून छपून काहीच नाही, इरादे तर अगदी साफ आहेत. जसे एक फुल दोन हाफ होते तसेच एक फुल आणि दोन हाफ आहेत. जसे एक फुल दोन हाफ होते तसेच एक फुल आणि दोन हाफ आहेत. एक फुल आणि दोन हाफ आहेत. अर्थात मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री. पुन्हा एकदा हेच प्रतिपादित करणारं हे दुसरं कडवं, लपून छपून काहीच नाही, लपून छपून काहीच नाही, इरादे तर अगदी साफ आहेत. लपून छपून काहीच नाही, इरादे तर अगदी साफ आहेत. जसे एक फुल दोन हाफ होते तसे एक फुल दोन हाफ आहेत. जसे एक फुल दोन हाफ होते तसे एक फुल दोन हाफ आहेत. तसे एक फुल दोन हाफ आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. टिंगल झाली टवाळी झाली. अर्थात गेल्या 2.5 वर्षामध्ये आणि त्याही अगोदर मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन या देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिज्ञेला विरोधकांनी ज्या टिंगल टवाळीने उत्तर दिलं त्याला ते घाबरलेले दिसले नाहीत. उलट अधिक त्वेषाने, अधिक स्पष्ट बहुमत घेऊन ते विधानसभेत मुख्यमंत्री म्हणून दाखल झालेले आहे. हे सांगणाऱ्या ह्या ओळी. टिंगल झाली टवाळी झाली, टिंगल झाली टवाळी झाली, ठरवले तर काहीही शक्य आहे. टिंगल झाली टवाळी झाली, ठरवले तर काहीही शक्य आहे. सप्रमाण सिद्ध करून दाखवले मीच खरा चाणक्य आहे. सप्रमाण सिद्ध करून दाखवले मीच खरा चाणक्य आहे, मीच खरा चाणक्य आहे. आज महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याकडं महाराष्ट्राचा चाणक्य म्हणून बघितलं जातं आणि मी कसा चाणक्य आहे हे त्यांनी या विधानसभेमध्ये प्रचंड असं बहुमत घेऊन, पाठीशी घेऊन विधानसभेत दाखल होताना हे सप्रमाण सिद्ध केलं. हे सांगणाऱ्या ह्या ओळी पुन्हा एकदा. टिंगल झाली टवाळी झाली, टिंगल झाली टवाळी झाली, ठरवले तर काहीही शक्य आहे. टिंगल झाली टवाळी झाली, ठरवले तर काहीही शक्य आहे. सप्रमाण सिद्ध करून दाखवले मीच खरा चाणक्य आहे. सप्रमाण सिद्ध करून दाखवले मीच खरा चाणक्य आहे, मीच खरा चाणक्य आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं धडाकेबाज पुनरागमन.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
Suryakanti, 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 Suryakanti.